नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हे बघा न्यूट्रिलचे सोया चंक आणलेले आहेत. आता हे मी शिजवून घेतलेले आहेत मीठ घालून. आता हे आपल्याला परत सगळं पिळून घ्यायचं आहे आणि परत आणि एखाद्या पाण्यामध्ये आपण परत पिळून घ्यायचं धुवून. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे गरम मसाला आहे, हा घरचा होममेड मसाला, एक हळद, मिरची पावडर, दही, कांदा, टमाटर, आलं आणि लसूण आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण अगोदर वाटण करून घेऊ आणि हे पिळायचं आहे. थोड्या वेळाने मी हे पिळून घेते, पहिलं वाटण करून घेते. हे बघा, आता मी हे उकडू वाफवून घेतलेले, शिजवून घेतलेले सोया चंक आहेत ना, हे दोन मी पिळून घेतलेले आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य मी हे टमाटर वाटून घेतलं आहे, कांदा एक वाटून घेतलेलं आहे, आलं लसणाची पेस्ट. आता आपण हे प्रथम कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता मी हे पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, थोडंसं तूप मी चवीसाठी घालणार आहे, टेस्टसाठी. तर हे तूप घातलेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये कांदा परतून घेऊया किसलेला. तर हे मी हा कांदा असा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा मॅश केलेला. बघा, कांदा आता लालसर झालाय. आता आपण ह्याच्यात टमाटरची प्युरी घालूया. हे बघा, आता टमाटरचं सुद्धा पाणी संपत आलेलं आहे. आता यात आपण आलं लसणाची पेस्ट घालायची, म्हणजे याच्यातलं पाणी सगळं निघून जाईल. हे बघा, मी त्यात थोडंसं एक दोन चमचे दही घातलेलं आहे. ते सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. थोडंसं आपण अगोदर घातलेलं होतं उकडताना. आता याच्यामध्ये मी हा अर्धा चमचा टीस्पून मीठ घातलं. काय असतं ना, मीठ कमी घातलेलं बरं, वरून घेता येतं, घालता येते, पण जास्त झाल्यावर काय करता येत नाही. आता आपल्याला हे सोया चंक ह्याच्यामध्ये घालायचे. हे बघा, आणि जर तुम्हाला हवं असेल तर अजून थोडंसं पाणी घालायचं. तर मी थोडंसं पाणी घालते शिजण्याकरता. थोडी वाफ आणून द्यायची.
आता याला मी मंद आचेवर झाकून ठेवणार आहे आणि एक वाफ आणणार आहे. हे बघा, आपली आता soya chunks ची भाजी तयार झालेली आहे. बघा, तुम्हाला जेवढी ग्रे ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यात तेवढं मटेरियल घालायचं. आता वरून आपण आता याच्यावर कोथिंबीर घालूया. आता गॅस बंद केलेला आहे. आता ही soya chunks ची भाजी कशी झाली आणि खाऊन बघा तुम्ही आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.